भैया भैया भैया
छत्रपती शिवाजी महाराज की
कुठे?
मयूर पाटील कुठे आहेत ना?
लक्षात ठेव.
मला चांगलं.
प्रदीपदादा गारटकर म्हणजे तुमच्या भाषेत बंडू गारटकर या व्यक्तीने ब्याण्णव सालापासून मी पाहतोय, ज्यावेळेस इंदापूर कॉलेजला शिक्षण घेत असताना प्रदीपदादा गारटकर यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली.
कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, सगळ्या प्रश्नाला सडेतोड न्याय कोण देऊ शकतं तर सन्माननीय प्रदीप दादा देऊ शकतात, लक्षात ठेवा. आणि आता कृष्णा भीमा विकास आघाडीचे उमेदवार म्हणून दादा फॉर्म भरणार आहे. त्याचं चिन्ह आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, आजच प्रचार सुरू झालाय असं समजा. आपलं पहिल्यांदा आपण चिन्ह या ठिकाणी मागितलेलं आहे बस. काय बस? एस टी बस मागितलेला आहे. दुसऱ्यांदा चिन्ह आपल्याला या ठिकाणी मागितलेलं आहे ऑटो रिक्षा मागितलंय. काय? ऑटो रिक्षा. आणि तिसऱ्यांदा चिन्ह आपण मागितलेलं आहे शिट्टी. या तीन चिन्हापैकी आपल्याला एक चिन्ह बांधवांना मिळणार आहे. सतरा तारखेला छाननी आहे, एकवीस तारखेला मला वाटतं माघार घ्यायची अंतिम मुदत आहे, पण प्रचार आपला सुरू झाला असं समजा. आदरणीय प्रदीप दादा, मी माझ्या डोळ्या देखील बघितलंय, लहानपणापासून बघतो, या इंदापूर शहरामध्ये कुण्या अन्याय झाला तर पहिल्यांदा पुढे कोण येतं तर आदरणीय प्रदीप दादा या ठिकाणी येतात. आणि सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये सहभागी होण्याचं नेतृत्व म्हणजे प्रदीप दादा आहेत, लक्षात ठेवा. कधी कुणाला हॉस्पिटलची अडचण आली तर दादा मदत करतात, कधी शिक्षणासाठी कुणाला मदत लागली तरीही प्रदीप दादा या ठिकाणी मदत करतात. आज एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर परत एकदा दादांना उभं राहण्याचा आग्रह आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केला. दादा या ठिकाणी उभा राहायला तयार नव्हते. दादांची इच्छा होती की तुमच्या आमच्यातला एखादा कार्यकर्ता आपण नगराध्यक्ष करू. भरपूर दादांनी या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर या ठिकाणी प्रदीप दादांनी या ठिकाणी फॉर्म भरला. आजपर्यंत दादांचा कसलाही वैयक्तिक स्वार्थ बांधवांनो नव्हता. फक्त इंदापूर शहरामध्ये जी काय आता विकासाची प्रलंबित राहिली काम आहे, विकास खुंटलेला आहे, हा जर पुढे न्यायचा असला तर प्रदीप दादाशिवाय बांधवांनो या ठिकाणी पर्याय नाही, लक्षात ठेवा. म्हणून माझी तुम्हाला कळकळीने विनंती करतो, कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. आता काही लोक त्या आगीमध्ये तेल टाकायचं काम करतील, भांडणं लावायचं तुमच्या आमच्यात काम करतील, अफवा पसरवण्याचं काम करतील. कोणत्याही गोष्टीला थारा देऊ नका. आपली आघाडी कृष्णा भीमा विकास आघाडीकडे बघून प्रदीप दादा व त्यांच्या खाली वीस नगरसेवक जे आपल्या आपल्या आघाडीचे आहेत त्यांच्या प्रचंड बहुमताने या ठिकाणी आपण विजयी करावं. आणि मला खात्री आहे की तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद या कृष्णा भीमा विकास आघाडीला बांधवांनो निश्चित राहील. दादांनी कधीही स्वतःसाठी काम केलं नाही, पूर्ण आयुष्य हे इंदापूर शहरासाठी खर्ची केलं. स्वतःचं गाव, स्वतःचा परपंच कधी नाही बघितला बांधवांनो. तुमच्या आमच्यासाठी हा प्रदीप दादा रात्री दोन वाजता सुद्धा घराच्या बाहेर येऊन या दादानी मदत केली आहे. खरं का खोटं सांगा? असं कोण येऊ शकतं? कोण येऊ शकत नाही बांधवांनो, लक्षात ठेवा. त्यामुळं दादांना आपण जपलं पाहिजे. त्यांना आज आज आपल्यासाठी उभं राहिले ते, इंदापूर शहराच्या विकासासाठी उभं राहिले. काही लोक म्हणतील ही लोक राजकारणासाठी एक आली, ही अशी झाली, ही तसं झालं. मला आवर्जून सांगायचंय, इथं फक्त तीन पक्ष एक नाही, इथं सात आठ पक्ष या ठिकाणी सगळे एकत्रित झालेले आहेत. आणि कृष्णा भीमा विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रदीप दादांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. कुणाचाही कसला स्वार्थ नाहीये, फक्त एकच ध्यास आणि इंदापूर शहराचा विकास. आणि हे आपल्या सगळ्यांना मान्य आहे की प्रदीप दादा ही विकास करू शकतील असा ठाम विश्वास आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जातात, बहुजनांना बरोबर घेऊन जातात, कार्यकर्त्याचा सन्मान राखतात. आज ते हक्काची सगळी माणसं आज या शहरामध्ये काम करत असताना या ठिकाणी आपण प्रदीप दादांना आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची मी तुम्हाला नम्रतेपूर्वक कळकळीची बांधवांनो या ठिकाणी विनंती करतो. अहो प्रदीप दादांनी कुणासाठी काय केलं आपल्याला माहिती आहे. आज दादांनी पंचवीस वर्ष तीस वर्ष जी समाजकारण केलं, ती राजकारण केलं, कधी स्वतःसाठी नाही, कधी स्वार्थासाठी नाही, कधी स्वतःच्या परपंचासाठी नाही, दुसऱ्यासाठी केलं. या सगळ्यात मोठा अन्याय मला वाटतं प्रदीप दादांवर या ठिकाणी झालेला आहे. आणि या अन्यायाच्या प्रश्नी, या अन्यायाच्या पाठीमागं आपण प्रदीप दादाच्या पाठीमागं उभं राहणार का? हात वर करून सांगा, दोन्ही हात वर करून सांगा. आपल्याला विनंती आहे, या अन्यायाला आपण आज या ठिकाणी वाचा फोडली पाहिजे. प्रदीपदादांच्या पाठीमागे या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आज हर्षुभाऊंचं सुद्धा या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने नेटवर्क आहे. या इंदापूर शहराच्या विकासामध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्यामध्ये सुद्धा हर्षुभाऊंनी खूप मोठी कामं आपल्या या इंदापूर शहरामध्ये या ठिकाणी बांधवांनो निश्चित झालेली आहेत. आज नगरपालिकेचं इमारतीचं काम किती वर्ष झालं सुरू आहे मला सांगा. का इमारतीचं काम पूर्ण नाही झालं, का उद्घाटन त्याचं होऊ नाही झालं? असे अनेक उदाहरणं. आता ही तर पिक्चरचा ट्रेलर आहे, लक्षात ठेवा. पिक्चर अभी बाकी है, लक्षात ठेवा.
आणि प्रदीप दादा हे तुमचे आमचे बाहुबली आहेत, लक्षात ठेवा. बाहुबली कोण आहे? बाहुबली. आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहावं अशा प्रकारची नम्रतेपूर्वक कळकळीची विनंती करतो. या इलेक्शन आपण गाफील राहू नका. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रदीप दादांसाठी, खालच्या वीस नगरसेवकांसाठी घर टू घर बांधवांना आपण प्रचार करू. सभा कमी पण घर टू घर जाऊन या ठिकाणी प्रचार करू, पाया पडू, विनंती करू. आणि मी तुम्हाला सांगतो, पाच वर्ष प्रदीप दादांच्या नेतृत्वाखाली कृष्णा भीमा विकास आघाडीला तुम्ही काम करायची संधी द्या. इंदापूर शहरात पाच वर्षात या ठिकाणी एवढं सुंदर प्रदीपदादा काम करतील हे इंदापूर शहर पाच वर्षानंतर आता आणि नंतर असं जर आपण फरक स्पष्ट केला तर इंदापूर ओळखता येणार नाही. एवढं सुंदर हरित इंदापूर या ठिकाणी दादा निर्माण करतील असा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना बांधवांना या ठिकाणी विश्वास आहे. आणि आता प्रचार सुरू झाल्यानंतर सगळ्यांनी घर टू घर जाऊन आपण प्रचार करू आणि कृष्णा भीमा विकास आघाडीच्या पाठीमागे आपण उभा राहावं अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. आपल्या बरोबर कृष्णा भीमा विकास आघाडी बरोबर सगळे पक्ष या ठिकाणी बरोबर आहेत. त्यामध्ये सगळे पाच राष्ट्रीय पक्ष सगळे या ठिकाणी बरोबर आहेत. त्याबरोबर भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, महादेव रासप जानकर साहेबांचा तो पक्ष असतील, त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ, त्याचबरोबर शिवसेना असतील, असे अन्य सगळे पक्ष या ठिकाणी कृष्णा भीमा विकास आघाडीला बांधवांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं आपण येणाऱ्या दोन तारखेला, आपल्याला वेळ कमी आहे, सव्वीस तारखेनंतर अवघा दोन तारखेपर्यंत सात दिवस आपल्याला बांधवांनो या ठिकाणी प्रचाराला मिळणार आहेत. त्यामुळं गाफील न राहता आणि जे इच्छुक उमेदवार आहेत, जे ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि ज्यांना उमेदवारी मिळाली नाही, हे सुद्धा खूप ताकदवान सगळे या ठिकाणी उमेदवार होते. परंतु पुढं मागं या ठिकाणी आपण घेतलं पाहिजे, पुढं मागं सरलं पाहिजे या हेतून ज्या आपल्या कार्यकर्त्यांनी ज्या ज्या आपल्या कार्यकर्त्यांनी कृष्णा भीमा विकास आघाडीसाठी माघार घेतली किंवा घेणार आहेत त्यांचा सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि.
त्याला म्हणजे पब्लिक पब्लिक तरी तिकडे करता कुठे? वंचित.
अँगल कसा धरायचा?